कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईतील दत्त दिगंबर मंदिर नेरूळ यांच्या वतीनं परमशांतीधाम वृद्धाश्रम खारघर येथे यंदाची दिवाळी विशेष आनंदात साजरी करण्यात आली. मंदिराचे संस्थापक दिगंबर स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली वृद्धाश्रमातील सुमारे पन्नास महिला आणि पुरुषांना दिवाळीचा फराळ आणि बेडशीटचं वाटप करण्यात आलं. मागील अनेक वर्षांपासून दत्त दिगंबर मंदिराकडून हा समाजोपयोगी उपक्रम नियमितपणे सुरू आहे. गगनगिरी महाराजांचे शिष्य आभानंद महाराज यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये या वृद्धाश्रमाची स्थापना केली होती. आजच्या या उपक्रमानं वृद्धांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद तरळला. यावेळी दिगंबर स्वामींनी आज खरी दिवाळी साजरी केल्याचा आनंद आणि समाधान मिळालं असं म्हटलं. प्रत्येक दुर्बळ आणि वंचित घटकापर्यंत पोहोचवण्याचा संस्थेचा मुख्य हेतू असतो. या प्रसंगी दिगंबर स्वामी, त्यांच्या पत्नी आणि मंदिरातील शिष्य उपस्थित होते. या उपक्रमातून वृद्धांनाही विशेष आनंद आणि समाधान मिळाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. दिवाळीच्या निमित्तानं एक वेगळा स्नेहबंध आणि आपुलकी या उपक्रमाद्वारे जपली गेली असं उपस्थितांनी सांगितलं.
शांतीधाम आश्रमात गेली अनेक वर्ष आम्ही दिवाळीच्या सणाला सगळे इथं सगळे अनाथ लोक आहेत आणि त्यांच्या आम्ही दर्शनालाच येतो म्हणायला काय हरकत नाही. आम्हाला इथं आल्यानंतर आनंद होतो. आणि हा जो आश्रम आहे ते कैलासवासी परमपूज्य महामंडलेश्वर आभानंद महाराज यांचे आणि या आश्रमाची स्थापना केली अठ्ठ्याऐंशी साली. आणि या आश्रमात गेली दहा ते बारा वर्ष आम्ही सतत येत असतो. इथं आता आम्ही थोडं काय दिवाळीला वाटप करत असतो. आणि इथं हा हे कार्य बाबांचं हे अवर्णनीय आहे, कारण बाबांनी असं कार्य हातात घेतलंय जी ज्याशी अपंगता नाही त्याची झरी दूर दे, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तसं बाबा अनाथ लोकांना इथं आणतात, त्यांची सेवा करतात.
ब्रह्मचैतन्य सद्गुरू गगनगिरी महाराजांच्या या परमशांती आश्रमामध्ये आज या ठिकाणी दीपावलीनिमित्त इच्छापूर्ती दत्त दिगंबर स्वामी मंदिर श्री क्षेत्र नेरुळ या ठिकाणी महामंडलेश्वरांच्या बरोबर आज आमचे सर्व सहकारी आज या आश्रमामध्ये आले. जवळपास पन्नास एक स्त्री पुरुष या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांना दिवाळीनिमित्त फराळ आणि काही वस्त्र अलंकार या ठिकाणी इच्छापूर्ती दत्त दिगंबर स्वामी मंदिरातर्फे भेट देण्यात आली. त्याचप्रमाणे ह्या आश्रमाचे जे व्यवस्थापक आहेत त्यांचाही यथोचित मानसन्मान महामंडळेश्वरांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आला. अशा प्रकारे दोन हजार पंचवीसची दिवाळी आणि या अगोदरही सलग कितीतरी वर्ष गगनगिरी महाराजांचे परमशिष्य श्री आबानंद महाराजांच्या बरोबर सानिध्यात असणारे आमचेही मठाधिपती ओम श्री श्री एक हजार आठ ब्रह्मचैतन्य सद्गुरू दिगंबरानंद सरस्वती स्वामी यांचे या ठिकाणी नियमित येणं जाणं असतं. या सर्वांच्या आशीर्वादाने या आश्रमाला उत्तरोत्तर प्रगती हो आणि या ठिकाणी परमशांती नावाप्रमाणेच सर्वांना मनशांती मिळावी.